सुमारे महिनाभरापासून दीपाली चव्हाण आत्महत्या प्रकरणानंतर संपूर्ण मेळघाट क्षेत्रच नव्हे तर वनीकरण विभाग हा बदनाम ठरत असलेला सद्यस्थितीमध्ये बघावयास मिळतो आहे. याच अनुषंगाने दीपाली चव्हाण यांच्या आत्महत्येप्रकरणी कारणीभूत असलेल्या विनोद शिवकुमार हा पोलीस कोठडीची हवा खाताना दिसत आहे, तर ज्याच्याकडे संपूर्ण वन विभागाच्या चाव्या होत्या असा श्रीनिवास रेड्डी सुद्धा आता तुरुंगाची हवा खात आहे. परतवाडा शहरामध्ये बुधवारी एका महिलेने आपल्या कार्यालयामध्ये मद्य पिऊन धिंगाणा घातल्याचे वृत्त प्रसारमाध्यमांच्या हाती लागले होते. त्या अनुषंगाने प्रसारमाध्यमांनी तपासणी केली असता परतवाडा येथील वनपरिक्षेत्र कार्यालय येथे लेखापाल पदावर कार्यरत असणाऱ्या एका महिलेने आपल्या कार्यालयामध्ये मद्य पिऊन असभ्य वर्तन करीत कार्यालयातच धिंगाणा घातला होता. तिचे हे वर्तन संपूर्णपणे नशेमध्ये असल्याचे दिसून येते. वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी पोलिसांना याबाबत माहिती देत महिला कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून त्या लेखापाल महिलेला उपजिल्हा रुग्णालय येथे आरोग्य तपासणीकरिता नेले होते. या महिलेने अचलपूर पोलीस स्टेशनमधील महिला पोलीस निरीक्षक यांच्या समक्ष वाद घालून त्यांच्यावर सुद्धा हल्ला चढविला होता. अचलपूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये दुपारी दोन वाजल्यापासून तर सायंकाळी पाच वाजेपर्यंत त्या महिला वनलेखापालाचा धिंगाणा सुरू होता. या वर्तणुकीच्या अनुषंगाने तात्काळ निलंबन करण्यात आले आहे. एकीकडे महिला अधिकाऱ्यांच्याच नव्हे तर कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा मुद्दा हा ऐरणीवर असतानाच एका महिला कर्मचाऱ्याच्या अशा वागणुकीमुळे वनविभागावरती प्रश्नचिन्ह तयार झालेले आहे. अतिशय असभ्य अशी वागणूक, तोंडातून घाणेरड्या शिव्या आणि महिला पोलीस निरीक्षकावर केलेला हल्ला यामुळे या महिलेला निलंबित करण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली आहे. S N news network Paratwada व विदर्भ न्यूज अमरावतीकरिता जयकुमार घिया, पंकज साबू तर धारणी येथून तस्मीन शेख, सुलेमान मेमन व जुगल किशोर जयस्वाल यांचा हा वृत्तांत.